स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि फायनली आज ज्या गोष्टीची मी वाट बघत होती ती गोष्टच झाली. म्हणजे खूप त्रास पण होत होता मला. जसं बऱ्याच जणांना माहीत आहे का माहीत नाही मला. मला ना इथे कैची लागली होती, दिसत असेल तुम्हाला इथे, आणि इथे टाके लागले आहेत. याने का होतं ना, मला काम करताना ना जसं कपडे पिळायचे असले काही असलं तर त्रास होतो अजूनही, कारण का ते नशीवर लागलं, त्याच्यामुळं थंडावा असला का दुखतो माझा हात, तो जास्त काम नाही होत. आणि माझी वॉशिंग मशीन बऱ्याच दिवसाची, तुम्हाला सांगितलं, म्हणजे 15 दिवस झाले मशीन खराब झाली होती. आणि म्हणून मग तर कपडेचा मला जो पिळताना ना त्रास होत होता. धुते मी व्यवस्थित, धुण्याचा काहीच प्रॉब्लेम नाही, पण स्पिन जे आपण ड्राय करायचे असतात कपडे ते जास्त होत नव्हते आणि त्रास होत होता. आणि 8 दिवसापासून पावसाचं वातावरण रोज राहते, म्हणजे ऊन नाही राहत, त्याच्यामुळे कपडे काही वाळूनच नव्हते राहिले आणि मशीन बंद झाली, त्याच्यामुळं खूप प्रॉब्लेम चालू होता. फायनली काल गेले मग हे, आणि काल त्यांना वेळ भेटला, नाहीतर वेळच नव्हता भेटून राहिला कामाच्याने. आणि फायनली काल मशीन बुक केली आणि आज वॉशिंग मशीन घरी आली. तर चला तुमच्याशी शेअर करते. लेटेस्ट आहे. आमच्या मशीनसाठी आमच्या दोघांचं चालू होतं थोडंसं. मला दुसरी घ्यायची होती आणि त्यांना दुसरी आवडली होती. यांचं कसं, यांच्यासमोर चार गोष्टी कोणी बढाया करून सांगितलं ही गोष्ट खूप चांगली आहे, आणि त्यांचं म्हणणं आहे लेटेस्ट घ्यायची, जे नवीन असते, नवीन त्याच्यामध्ये फंक्शन येतात, नवीन ॲडव्हान्समध्ये गोष्टी राहतात. त्याच्यामुळं मग माझं म्हणणं होतं की आपण सिम्पल साधीच घेऊ, थोडंसं रेंजमध्ये पण कमी होती, पण यांना दुसरी आवडली होती. मला 6 लिटर 7 लिटर घ्यायची होती, यांनी 10 लिटरची घेतली. तर त्याच्यामुळे आता बजेट थोडा वाढला, जास्त नाही, थोडा वाढला. त्यांचं म्हणणं होतं थोड्यासाठी वस्तू चांगली घ्यायची, कशाला मग घ्यायची आहे तर. आणि मोटरची वॉरंटी पण 20 वर्षे आहे, त्याच्यामुळं मग तसं आमची आता मोटरच खराब झाली होती आणि त्याच्यामुळंच मग दुसरी घ्यावं लागली. आणि मशीनला पण 12 वर्ष झाले होते, तर त्याच्यामुळं आता एक एक पार्ट खराब झाल्यापेक्षा जुन्या मशीनला जास्त पैसे लावल्यापेक्षा त्यांचं म्हणणं होतं नवीन घ्यायची, म्हणजे जास्त वर्ष अजून. तर या सॅमसंगची वॉशिंग मशीन आहे, 20 वर्ष मोटरची वॉरंटी आहे. आणि सर्व्हिस सेंटर पण LG आणि सॅमसंगची कसे इझी अवेलेबल राहतात, लवकर येते. आता जसं याच्या आधी आमची LGची होती, त्यामुळे त्यांना फोन केला ना तर 8-10 घंट्यात ते येऊन जायचे, म्हणजे जास्त वेळ नाही लावायचे. तर सर्व्हिस चांगली होती सॅमसंग आणि LGची दोन्हीची पण, तर त्याच्यामुळं मग आम्ही मग त्याच कंपनीची घेतली. तर चला तुमच्याशी शेअर करते. आणि ही वॉशिंग मशीन कोणाकडे आहे असेल तर कशी वापरायला नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
तर इथे मी वॉशिंग मशीनचं स्टँड आणलं होतं आणि त्याच्यावर आता मशीन फिट केली आहे. तर इथं मला ते आता पूर्ण समजून सांगत होते की कसं वापरायची काय. याच्या आधीची होती याची थोडे फंक्शन याच्यातले वेगळे आहे तर आणि एक्स्ट्रा पण आहे, तर त्यामुळं खूप छान. एक गोष्ट यातली मला खूप आवडली ती म्हणजे याच्यामध्ये ना, समजा मी कुठं बाहेर पण गेली आणि सेट करून ठेवलं मशीनचे कपडे, तर माझ्या मोबाईलमध्ये सुद्धा अटॅच होतं आणि मी मोबाईलवरून सुद्धा ही मशीन चालवू शकते. तर एक हा ॲडव्हान्स याच्यामध्ये होता आणि छान होतं सगळं, थोड्याशा चेंज होतं. त्याच्यामुळं म्हटलं सगळं डिटेल यांना विचारून एक व्हिडिओ बनवला, म्हणजे मला कधीही विसरली मी तर मला ते आठवण राहते. आणि म्हणून मग मी सगळं त्यांनी मला छान सविस्तर समजून सांगितलं. अर्धा पाऊण घंटा लागला त्यांना मला सगळं सांगायला. आणि पूर्ण त्यांनी छान इथे सांगितलं की मोबाईलवरसुद्धा तुम्ही सेट करू शकता बाहेर गेलं तर. आणि याचे 10 kg आहे, मोठी पण आहे. ब्लँकेट वगैरे सगळं कसं करायचं, वॉश करायचं, मशीन का बरं खराब होते, आपण जास्त ओव्हरलोड वस्तू जर एका दिवशी जास्त वेळा मशीनमध्ये यूज केलं त्याच्याच्याने पण मशीन खराब होते, ते असे सांगत होते. तर प्रत्येकाची सांगण्याची पद्धत असते. आणि आपण खरं खास तर वॉशिंग मशीन ही आपल्याला ब्लँकेट, चादरा याच्या उपयोगी खूप असते. पण त्यांचं म्हणणं असलं की एका दिवशी 5-6 वेळा यूज केल्यापेक्षा रोज तुम्ही थोडं थोडं जर धुतलं तर जास्त मशीन लोड करत नाही आणि मशीन खराब होत नाही. बरेच जण का करतात, ओव्हरलोड करतात, त्याच्यामुळं मशीन खराब होत. पण माझ्या मशीनला 12 वर्ष झाले होते, त्यामुळे बरेच वर्ष ती मशीन राहिली चांगली. फक्त थोडं काय झालं, 2-3दा रूम चेंज केली ना, तेव्हा थोडं खालीवर होतो, तेव्हा पण थोडासा प्रॉब्लेम झाला. तर इथं नळ ना दुसरा बसवावा लागते मला, तर त्याच्यामुळे त्यांनी सांगितले की तुम्हाला नळ दुसरा बसवावा लागेल, कारण की याला हा नळ पाहिजे नाही. तर आता आम्हाला ते पूर्ण चेंज करावं लागेल. तर आता तात्पुरती मला फक्त कपडे स्पिन जरी करता आले तरी ठीक आहे. तर त्यांनी मला सांगितलं तुम्ही कसे करू शकता आणि खरंच खूप छान वाटलं. तर आत्ता मी याच्यात पहिल्यांदा कपडे स्पिन करून बघते. आणि याच्यावरचं जे कवर आहे ते काढलं नाही मी, मला काढायचं होतं पण हे काढू नको म्हणे, कशाला काढते, खराब होऊन जाईल म्हणे, ते नवीन आहे ते थोडीशी काही दिवस तर राहू दे, म्हणून कबीरने मला कवर नाही काढू दिलं याच्यावरचं, तसंच राहिलं आहे. तर ही मशीन कोणाकडे आहे, यूज करायला कशी आहे, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि छान वाटलं मला याचे फंक्शन्स वगैरे. तर आज मी याच्यात कपडे स्पिन करून बघितले तर जमते का, तर थोडासा प्रॉब्लेम झालाच होता. मी पुन्हा त्यांना फोन केला, फोन करून विचारलं आणि जमलं. कसं
आजच्या नवीन वस्तूचा ब्लॉग माझ्या तुम्हाला कसा वाटला, कोणाकडे आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं कमेंटमध्ये, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मला पण जर वापरायला काही प्रॉब्लेम होत असेल कशा, तर ते पण मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.